तर मित्रांनो, शाळा सुटताना इतका विचार केला नव्हता की इतकं काम लागेल म्हणून, पण आता खूपच काम लागत आहे. हे पहा, अशा प्रकारे हळदीची ड्रिचिंगचं औषध काढवायलो आणि तिकडे ड्रिचिंग पण चालू आहे. ते पहा, ते आमचा भाऊ आहे, ते काम करायला आहे. म्हणजे त्या टेन टाकी घेतली, आता पुढची माझी नंबर आहे. एक झाला की एक आज बुकना पडणार आहे काम करू करू. हे पहा, अशा प्रकारे मी आता ड्रिचिंगचं औषध काढवायलो. हे औषध बी इतकं गार आहे की फाटीवर घेतल्यानंतर नुसती आग व्हायली. एवढी हळद आपल्याला करायची, या हळदीला आपल्या दहा ते बारा टाके पडणार आहेत आणि नेमकी ही दुसरी टाकी आहे. तर विचार करा आता आम्हाला दिवसभरात किती काम लागणार. बाकीची कामं तर राहिलेलीच आहेत. आता एक एक काम करणार आहे. पण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण की आपल्या शेतकरी का नवीन नेहमीच नवीन नवीन ब्लॉग टाकीत राहतो. तर मित्रांनो, हे पहा, अशा प्रकारे वजन घेऊन चालणं लागायला आहे. त्याच्यामुळे आपल्या दप्तराचं वजन जर जड लागत असेल तर आपल्या Vivek darade म्हणजे की शेतकरी का याचा हा व्हिडिओ पहा, त्यानंतर तुम्हाला शिक्षणाचं कधी वजन वाटणार नाही. हे पहा, आता ही ड्रिचिंग चालू आहे आपली. अशा प्रकारे ड्रिचिंग करायची आपल्याला आणि पुरा अर्ध्याला जास्त रान बाकी आहे. आपण नेमक्या दोन टाक्या केलेल्या आहेत. तर आता अशा प्रकारे मग काम चालू राहणार आहे. तर मित्रांनो, एकदा लाईक करून टाका, संपूर्ण व्हिडिओ पाहायला मिळणार आहे तुम्हाला. चला तर मी आता एवढं टाकी लवकर लवकर फवारतो. चालू आहे आमचं. हे पहा, आता अजून हळद बक्कल राहिली आणि मी टाकी संपली, आता याची टाकीची बारी झाली. आणि लवकरात लवकर फवारून टाकतो म्हणजे आराम भेटेल. आणि आज आभाळ बी आले थोडं थोडं, एकदम थोडं थोडं आले. जर आभाळ नाही आलं तर आपल्याला तुषार लावून द्यायचं. अशा प्रकारचं रुटीन आहे आपलं. अजून हळदले बाकी आहे आणि पाणी टाकणं चालू आहे. हे पहा, फवारा फुल भरला का पहा आपला, इतका फुल भरलाय फवारा की आता फवारा टाकू. कसं तरी लढत पडत आलो काठा लोक आम्ही. आहे पहा, इकून चालू केलं तर आपण तिकून इथपर्यंत आलेलो आहोत. समधी हळद ड्रिचिंग झालेली आहे. ते पहा, आता मी बसलो कटावून. पाणी टाकी थोडी इथं औषध ठुले, जरशी राहिलेली उद्या फवारायची. आता खाली जरशी हळद आपली ती उद्या फवारायची, कारण की आता खूप कटाळा आलेला आहे. आणि हे दोन तीन तास आहेत तेच कसे फवारा ते कळण झालेली. आता इतके तीन तास फवारून टाकतो आणि खाली जातो आमच्या घरी जेवण घेऊन करतो, कारण की आता खूप भूक लागलेली आहे. तर चला आता जेवण केल्यानंतर तुम्हाला भेटतो.